अजून पप्पा बसल्या ते त्याचे पप्पा आल्यावरती हम्म त्याचे पप्पा येते ना त्यावेळेस. हॅलो, हाय, नमस्कार, welcome to my YouTube channel. तर तुम्ही इथं बघू शकता, मला इथं गणपतीचं डेकोरेशन बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी मी आता एक पुष्टा घेतलेला आहे. तर त्या पुष्ट्याचा मी महादेव पिंडीसारखा आकार कट करून घेणार आहे. तर मी ते आकार कट करून घेतला, त्याला ब्लॅक कलर खूप मेहनतीने लावला आहे. जो माझ्याकडे होता तो कमी पडला होता. तर तिथे पिंड अर्धी तयार झालेली आहे. तर मला सगळ्यात मोठं टेन्शन होतं की मला जे पुढचं बनवायचं आहे ते कशाने बनवू. तर इथं क माझ्याकडे थर्मास होतं, जे मागे आम्ही कप आणले होते बॉक्समध्ये, तर ते त्याच्यातल्या थर्मास होतं. मला सिमेंटचं सगळ्यात मोठं टेन्शन होतं. म्हटलं कोणाकडे जाऊ, कोणाला मागू, कारण की ते इथे लवकर एवढं लवकर कोणी देत नाही ना. मग मी यांना दुकानात पण धाडलं होतं, पण दुकानात काही भेटत नाही म्हणे, गोणी घ्यावं लागेल. म्हटलं गोणी घेऊन काय करणार. तर मला मिस्टर म्हणत होते, अगं इथं समोर का एक काम चालू आहे ना, तिथं विचार म्हणे जाऊन. आणि मी विचारले म्हणे तू जाऊन ये म्हणे. पण मग मला भीती वाटत होती, म्हटलं नेमकं देत्या का नाही देत. पण मग मी कशी तरी हिंमत करून गेले, शेवटचे ते काम पूर्ण केलं. ते जे डोंगर पर्वत वगैरे बनवायचं असतं ते बनवले. आणि इथे मला ना सगळ्यात मोठा महादेवाला टिक्का बनवायचा होता. तर मी ना इथे दोन प्रकारचाच बनवला होता. तर आणि इथे आपलं ते बेलपत्र असतं ना, ते पण बनवून चिपकून घेतलेले होते. तर तुम्ही बघू शकता इथे चंद्राची कोरी चांगली वाटते आहे का मला कमेंट करून सांगा. आणि त्यामध्ये ला लाल टिक्का लावलेला आहे. तर हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी बनवून ठेवलेलं. थोडंसं क शूट केलं छोटंसं. आणि तिथे रांगोळी वगैरे काढायची होती मला. तर मी पोळ्याच्या दिवशी सर्व सामान घेऊन आली होती, कलर वगैरे आपलं हे रांगोळी सर्व आणून घेतलं होतं. मग नंतर मिस्टरांना टाईम नसतो ना, आणि जेंट्स हे आणणार कसं. तर माझं आजचं गणपती डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं, छोटंसं तयार केलेलं, कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.